तर हरसुल परिसरातून बुद्ध मूर्तीच्या चोरीचं प्रकरण पोलिसांकडून काही तासातच उघडकीस, तिघेही चोरटे जेरबंद, मुद्देमाल हस्तगत. हरसुल परिसरातील फुलेनगर येथील सम्राट अशोक बुद्ध विहारामधील बुद्ध मूर्तींची चोरी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत माहिती मिळताच हरसुल पोलिसांनी काही वेळातच दोघांना अटक करत त्यांच्याकडून बुद्धमूर्ती हस्तगत केली आहे. दरम्यान बुद्धमूर्ती चोरी केल्याने तणावग्रस्त होत चाललेलं वातावरण हरसुल पोलिसांच्या जलद कारवाईमुळे शांत झालंय. पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांच्या नेतृत्वात काही तासातच प्रकरण उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. हरसुल परिसरातील फुलेनगर येथील सम्राट अशोक बुद्ध विहारातून बुद्धमूर्ती आणि अन्य काही साहित्य चोरी गेल्याची घटना बुधवारी रात्री उशिरा घडली होती. सदर बाब गुरुवारी सकाळी काही लोकांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी पोलिसांना पाचारण केलं. हरसुल पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. त्यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे तिघांना काही वेळेच्या आतच ताब्यात घेतलं. अमजद खान सलीम खान वय 27 वर्ष, राहणार जलाल कॉलनी, आमकास मैदान. इम्रान खान युनुस खान वय वर्ष 20, राहणार गल्ली नंबर 5, कटकट गेट. शेख अरबाज शेख नबी वय 23 वर्ष, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, राहणार जजीरा हॉटेलच्या मागे बुड्डी लाईन अशी या आरोपींची नावं आहेत. यातील रिक्षा चालकासह या तिघांनी मूर्ती, स्पीकर, आणखीन काही साहित्य चोरी केलं होतं. त्याची अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून चोरीची बुद्धमूर्ती आणि अन्य साहित्य हस्तगत करण्यात आलंय. दरम्यान सदर घटनेची माहिती कळताच बुद्धविहारासमोर नागरिकांची गर्दी जमली होती. बुद्धमूर्तीची चोरी झाल्याने वातावरण काही काळ तणावग्रस्त झालं होतं. मात्र हरसुल पोलिसांनी काही तासाच्या आतच चोरट्यांना ताब्यात घेऊन बुद्धमूर्ती हस्तगत केल्याने वातावरण शांत झालं, अशी माहिती हरसुल पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ यांनी दिली आहे.
सकाळी आम्हाला 8:30 वाजता माहिती मिळाली की फुलेनगर हरसूल येथे बुद्धविहार येथून मूर्तीची चोरी झालेली आहे. ब्रान्स धातूची मूर्ती होती, त्याची चोरी झालेली आहे. त्यावर तात्काळ DO DB पथक आणि आम्ही स्वतः घटनास्थळाला भेट दिली आणि त्यानंतर तात्काळ आम्ही आरोपीचा गुप्त माहितीद्वारे शोध घेतला. तर यामध्ये 3 आरोपी आहेत. आरोपीकडून मूर्ती आणि जे ॲम्प्लिफायर वगैरे चोरी गेलेले होते ते देखील हस्तगत झालेले आहेत आणि आरोपी अटक आहेत. आणि याबाबत जर कोणी काही अफवा पसरत असेल तर त्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आरोपी ताब्यात आहे आणि मूर्ती देखील आमच्या ताब्यात आहे, जप्त केलेली आहे.